इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं सराईत चोरटा अलाउद्दीन गोलंदाजला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1,05,000 रुपयांच्या चोरीच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्याच्या विरोधात यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल असून गोलंदाजकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वाढत्या वाहन चोरीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी पोलीस वाहनांची कसून तपासणी करत असताना सांगली मार्गावर अलाउद्दीन गोलंदाज हा संशयितरित्या विना नंबर प्लेट गाडीवरून जाताना दिसला. त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळं पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. त्यानंतर ती दुचाकी शिरोळ तालुक्यातील शिरढोणमधून चोरल्याचं गोलंदाजनं कबूल केलं. शिवाय मिरज आणि बेळगाव जिल्ह्यातील घटप्रभा कुडचीमधून अन्य दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी अलाउद्दीन गोलंदाज या चोरट्याकडून एकूण 1,05,000 रुपयांच्या 4 दुचाकी जप्त केल्या. गोलंदाजवर शिरोळ पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल असून त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह अनिल पाटील, फिरोज बेग, विकास कुरणे, अमर शिरढोणे, अमित कदम यांनी केली.